नमस्कार सर्वांना आणि welcome back. मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये मी Neville गोडार्ड यांच्या अशा एका टीचिंगबद्दल सांगणार आहे जी त्यांना त्यांचे गुरु अब्दुल्ला यांच्याकडून शिकवली गेली होती. ही टीचिंग यावर आधारित होती की नक्की फीलिंग्स कशी क्रिएट करायची, कारण सर्वात मोठा इश्यू हाच असतो की एक्झॅक्टली फीलिंग्स कशी क्रिएट करायची. जेव्हा आपण आपल्या व्हिज्युअलायझेशनमध्ये पाचही सेन्सेसद्वारे भावना निर्माण करतो तेव्हा ती व्हिज्युअलायझेशन खूप लवकर आपल्यासमोर रियालिटीमध्ये रूपांतरित होते. अब्दुल्ला यांनी खूप छान पद्धतीने नेव्हिल यांना फीलिंग्स एक्झॅक्टली कशा क्रिएट करायचे हे शिकवले होते, तेच मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नेव्हिल सांगतात, जेव्हा अब्दुल्ला यांनी त्यांना सांगितले की जर तुला व्हिज्युअलायझेशनमध्ये तुझ्या फीलिंग्स निर्माण करायच्या असतील तर सर्वात आधी तुला मोशन म्हणजेच क्रिया करावी लागेल feeling निर्माण करण्याच्या आधी, कारण feeling ही इमोशनचाच एक पार्ट आहे आणि जेव्हा मोशन्स तयार होतील तेव्हाच इमोशन्ससुद्धा तयार होत असतात आणि त्यानंतरच आपण feeling क्रिएट करू शकतो. याचाच अर्थ असा की सर्वात आधी मोशन्स तयार करा, मग त्यामध्ये इमोशन टाका आणि मग फीलिंग्स तयार होतील. हे आता आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही अशा ठिकाणी बसा जिथे तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं कोणीही डिस्टर्ब करणार नाही. रिलॅक्स व्हा, शांत व्हा, संपूर्ण शरीर शांत करायचे, डोळे हळूवार अलगद मिटायचे आहेत. त्यानंतर एक पाच ते सात दीर्घ श्वास घ्यायचे आहेत. हे श्वास तुम्ही पोटातून म्हणजेच अर्धवट घ्यायचे नाही, पूर्ण घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही जिथे पण आहात तिथून स्वतःला दुसरीकडे इमॅजिन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्ही जर बागेत असाल तर आपल्या घरातल्या एखाद्या रूममध्ये स्वतःला इमॅजिन करा. घरातल्या एका दुसऱ्या रूममध्ये असेल तर त्याच्याहून दुसऱ्या एका रूममध्ये स्वतःला पहा. अशा पद्धतीने तुम्ही कुठेही असाल तिथून दुसऱ्या स्थितीत दुसऱ्या रूममध्ये स्वतःला इमॅजिन करण्याचा प्रयत्न करा. आता स्वतःला एका खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसलेले पहा. त्या खुर्चीवर किंवा सोफ्यावर कोणत्या कलरचा कपडा आहे ते फील करण्याचा प्रयत्न करा. स्वतःचे पाय खाली सोडा आणि जमिनीवर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. मग खुर्ची कशी आहे, म्हणजे लाकडाची आहे का प्लास्टिकची आहे हे अनुभवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ती जमीन कशी आहे, ते पायाने टच करा. जमिनीवर कार्पेट आहे, टाईल्स आहे की कॉन्क्रीट आहे ते फील करण्याचाही प्रयत्न करायचा आहे. असे तुम्ही दोन ते तीन मिनटं करायचं आहे आणि तुमच्या फीलिंग्स उत्पन्न करायच्या आहेत. आता जिथे आहात तिथून पुन्हा आपण जिथे ॲक्च्युली आहात तिथे येण्याचा प्रयत्न करा. डोळे उघडा. कसे फील झाले आता तुम्हाला? मूळच्या जागेवरून दुसरीकडे गेला होतात ना तुम्ही आत्ता, हेच आहे नक्की मोशन. आणि जेव्हा तुम्ही या मोशन्सला emotions जोडता, म्हणजे सोफ्यावरती नक्की कोणत्या कलरचा कपडा होता, तो कपड्याचं टेक्चर कसं होतं हे तुम्ही फील केलं, पायाने जमिनीला टच केलं, त्याच्यामध्ये फीलिंग्स उत्पन्न केला, यालाच म्हणतात मोशनमध्ये emotions टाकून feeling उत्पन्न करणे, जे तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी करू शकता. जर तुम्हाला तुमच्या आवडीचा जॉब हवा असेल तर तुम्ही पाहू शकता स्वतःला त्या जॉबमध्ये काम करताना. एखादी रिलेशनशिपमध्ये जर तुम्हाला तुमचा पर्सन मॅनिफेस्ट करायचा असेल तर तुम्ही स्वतःला त्या माणसासोबत इमॅजिन करू शकता. तुमची जर हेल्थ तुम्हाला इम्प्रूव्ह करायची असेल तर तुम्ही स्वतःला एका निरोगी शरीरात पाहू शकता. हा रूल तुम्ही प्रत्येक तुमच्या manifestation मध्ये लागू करू शकता. मग ते काहीही असू शकतो. तुम्हाला जर भरपूर पैसे मॅनिफेस्ट करायचे असेल तर एक वेल्दी, एक श्रीमंत माणूस कसा असू शकतो ते तुम्ही फील करू शकता. जेव्हा आपल्याला जे हवं आहे ते आपण जगताना पाहतो तेव्हा आपल्यामध्ये ॲक्च्युली फीलिंग्स क्रिएट होतात. त्यावेळेसची आपली मानसिकता काहीतरी वेगळीच असते आणि ह्याच सगळ्या गोष्टी आपलं गोल, आपलं डिझायर अचीव करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा रोल प्ले करतात. हे तुम्ही कोणत्याही तुमच्या डिझायरसाठी करू शकता. मोशनमध्ये emotions ॲड करा आणि फीलिंग्स क्रिएट करा तुमच्या व्हिज्युअलायझेशनमध्ये, म्हणजे तुमचे व्हिज्युअलायझेशन सत्यात उतरवायला वेळ लागणार नाही. तर नक्की तुमच्या व्हिज्युअलायझेशनमध्ये मोशन्स, emotions आणि फीलिंग्स यांचा समावेश करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या.